तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Raigad जिल्ह्यात आर्थिक उलाढाल म्हणून ओळख असलेल्या नेरळ ग्रामपंचायतीचे सरपंच यांच्या भ्रष्ट व मनमानी कारभाराला कंटाळून नेरळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच मंगेश राजाभाऊ मस्कर यांच्यासह आठ सदस्यांनी नेरळ ग्रामपंचायत कार्यालयात जाहीर पत्रकार परिषद घेत सरपंच यांच्या भ्रष्ट कारभाराचा पोलखोल केला असून मनमानीचे गंभीर आरोप केले. तसेच आपल्या सदस्यपदाचा राजीनामा देत असल्याचे जाहीर केलं आहे. नेरळ ग्रामपंचायत ही नागरी समस्या, भ्रष्टाचार, मनमानी कारभार अशा विविध विषयांमुळे नेहमीच चर्चेचा विषय बनले आहे. तर नेरळ ग्रामपंचायतीचा पायउतार होण्याचा कालावधी हा काही महिन्यांवर येऊन ठेपला असताना गुरुवारी अठरा जुलैला नेरळ ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपसरपंच मंगेश मस्कर यांच्यासह आठ सदस्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. तर यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे कर्जत तालुका चिटणीस राम राणे, भाजपा कर्जत तालुका अध्यक्ष, शिंदे गटाचे नेरळ शहराध्यक्ष प्रभाकर देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद घेत उपसरपंच मंगेश राजाभाऊ मस्कर यांनी सरपंच उषाताई पारधी यांच्या भ्रष्ट व मनमानी कारभारामुळे नेरळच्या नागरिकांची मनाप्रमाणे कामे करता येत नसल्याने तसेच आम्हाला सक्रिय सहभाग घेता येत नसल्याने राजीनामा देत असल्याचे म्हटले आहे. दरम्यान नेरळच्या नागरिकांची आणि मतदारांची माफी मागत त्यांनी आपला राजीनामा सादर केला आहे. यामध्ये सत्ताधारी पक्षाचे उपसरपंच मंगेश मस्कर, सदस्य संतोष शिंगाडे, शंकर घोडविंदे, राजेंद्र लोभी, श्रद्धा कराळे, गीतांजली देशमुख, उमा खडे, जयश्री मनोज मानकामे हे शिंदे गटातील नऊ सदस्य, तर सरपंच रावजी शिंगवा व धर्मानंद गायकवाड हे मयत दोन सदस्य सोडून विरोधात असलेले सदस्य प्रथमेश रोहिदास मोरे, नितीन आलू निरगुडा, पार्वती अरुणा पवार, शारदा अरुणा सालेकर व अतुल शांताराम चंचे या पाच सदस्यांनीही आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचे पत्रकार परिषदेत जाहीर केले.
पंचायतीच्या भ्रष्ट आणि भोंगळ कारभाराला कंटाळून महायुतीच्या नऊ सदस्यांनी आम्ही एकत्र राजीनामा दिलेला आहे सदस्यपदाचा. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस, आमचे मार्गदर्शक रामशेठ राणे, भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष राजीवजी भगत आणि माझे नऊ सहकारी, या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. त्या कारणाने कर्मचारी हे आंदोलनाला बसले होते. कर्मचारी आंदोलनाला बसलेले त्या दिवशी होते त्या अकरा तारखेला, अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा सरपंचाने स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून ही ग्रामपंचायत रात्री अकरा वाजेपर्यंत चालू ठेवण्याचा गैरकृत्य केलेला आहे. आणि त्यावेळेला पंधरा युक्त आयोगातून सुमारे चौदा लाख रुपये हे वस्तू खरेदीसाठी विड्रॉल केले, म्हणजे त्याची बिलं काढले काढली गेली. कोणत्याही वस्तूची खरेदी न करता स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांनी ती बिलं काढली. त्यामुळे अशा भ्रष्ट सरपंचाच्या कारभाराला कंटाळून आम्ही आज नऊ लोकांनी राजीनामा दिलेला आहे. पहिलं उदाहरण म्हणजे सरपंच बाईचा नवरा कर्मचारी आहे, नेरळ ग्रामपंचायत कर्मचारी आहे. गेल्या तीन वर्षामध्ये त्यांनी कुठल्या विभागामध्ये काय काम केलंय हे पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी तपासून बघावं. कर्मचारी कृष्ण पारधी हा ग्रामपंचायतीचा कोणताच काम करत नसल्या कारणाने ग्रामपंचायतीवरती सरपंचाचा, कर्मचाऱ्यांवरती सरपंचाचा अंकुश राहिला नाही. कारण एकाला एक नाही आणि दुसऱ्याला दुसरा नाही असं चालत नाही. सरपंचाचा नवरा जर काही काम करत नसेल तर इतर कर्मचाऱ्यांवरती सरपंच काय धाक देऊ शकतो? त्यामुळे आज परिस्थिती ही नेरळची समस्याची परिस्थिती जी ओढवलेली आहे याच्या मागचं एक हेही कारण आहे.
आमच्या वॉर्डामध्ये आज आमदार महेंद्र शेठ थोरव्यांमुळे थोरवेंमुळे आम्हाला प्रत्येक वॉर्डमध्ये आम्हाला कामं आहेत, नाहीतर ग्रामनिधीतनं आम्ही कुठलंच काम करू शकत नाही ग्रामपंचायतच्या माध्यमातून. तर तो सगळा लोड कमी व्हावा म्हणून आमदार साहेबांनी पाण्याची स्कीम असो, रस्ते असो, आमच्या प्रत्येकीच्या वॉर्डमध्ये रस्ते असो, ही सगळी सोय आम्हाला करून दिली की जेणेकरून आम्ही आमच्या प्रभागामध्ये काम करू. पण आम्हाला सरपंच उषाताई पारधी आणि त्यांच्यापेक्षा जास्त त्यांचे मिस्टर कृष्णा पारधी यांनी आम्हाला महिला सदस्यांना आम्ही कुठलं काम करायला गेलो ते त्या टेबलवर येणार आणि ते ते जे कागदपत्र आहे ते तपासणार की आम्ही काय करतोय काय नाही. ॲक्च्युली ते कर्मचारी असताना त्यांना हा अधिकार नव्हता, पण आम्ही सरपंचबाईंना पण वारंवार समज दिली की बाबा तुमच्या मिस्टरांना तुम्ही सांगा की आम्ही महिला सदस्य आहोत, आम्ही आमच्या वॉर्डातली प्रभागातली कामं घेऊन येतो. पण त्यांनी पण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि ह्या त्या दोघांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आम्ही वरिष्ठांकडे पण ही वारंवार तक्रार केली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आणि सल्ल्याने आम्ही शिंदे गटाच्या सर्व महिला सदस्य पण राजीनामा देत आहोत. साहेबांचं या ग्रामपंचायतीकडे बारीक लक्ष आहे. जेव्हा कर्मचाऱ्यांचं आंदोलन झालं तेव्हा आपण सर्व पत्रकार बंधू पण तिथे होते. तुम्ही पण बघितलं असेल की आमदार साहेबांचे पुतणे होते प्रसाद थोरवे, हे स्वतः रोज तिथे येऊन त्या कर्मचाऱ्यांची समजूत घालून बी डी ओंशी चर्चा करून ते आंदोलन कमी म्हणजे कसं काय आंदोलन मागं घेतील कर्मचारी हे बघत होते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ते आंदोलन चालू होतं तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे नऊ जण ठाम होतो आणि त्या काळात त्यांनी तो वित्ताचा जो घोटाळा केला तो सगळ्यात मोठा घोटाळा आहे की बाबा वित्तच्या सरपंचांनी, म्हणजे आम्ही तिथे दिवसभर कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात त्यांच्या पाठीशी असताना, सरपंच बाईंना सगळं सहकार्य करत असताना रात्री अकरा वाजता येऊन त्यांनी तो वित्तचा जो हे केला, दादांनी सांगितलं की आम्ही तो सगळं दिलेला आहे आणि आमदार साहेबांनी पण त्यांना वारंवार समज दिली, पण त्या एक महिला सरपंच असल्यामुळे त्यांनी पण त्यांना वारंवार समज देऊन पण त्यांनी त्यांना पण जुमानलं नाही. आता त्यांना पाठीशी कोण घालते हे हे त्यांचं उत्तर त्याच देऊ शकतात, तुम्ही त्यांना विचारू शकता की तुमच्या पाठीमागे कोण आहे म्हणून.
तर या संदर्भात सरपंच उषा पारधी यांना विचारलं असता माझ्यावर केलेले आरोप यांच्यात काही तथ्य नाही. आज ग्रामपंचायतमध्ये आल्यावर मला हा प्रकार समजला, पण ठीक आहे, जे आरोप त्यांनी केले ते सिद्ध करावे. मी प्रामाणिकपणे आजवर माझे काम केले आहे. प्रत्येक सदस्याला माझ्या परीने मी मदतच केली आहे, तरी माझ्यावर हा राग का, अशी प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांना दिली आहे. मात्र या संदर्भात ऑन कॅमेरा बोलण्यास नकार दिलाय. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.